सक्षम पोलीस टाइम्स, न्यूज एकशे बारा सक्षम जनतेचा आवाज वसई विरार महानगरपालिकेने सफाई कामाचा जुना ठेका रद्द करून नव्या ठेकेदाराला काम दिल्यानंतर शहरात मोठा पेच निर्माण झाला आहे अनेक वर्षापासून राबणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना विश्वासात न घेता घेतलेल्या या निर्णयाच्या निषेधार्थ आज सकाळी सात वाजेपासून सफाई कर्मचाऱ्यांनी चार तास आक्रमक आंदोलन केले महानगरपालिकेने एकोणावीस तारखेला नऊ प्रभागामधील जुन्या ठेकेदारांचा करार संपवून नव्या ठेकेदारांची नियुक्ती केली जुन्या ठेकेदारांकडे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युईटी दिवाळी बोनस रजा वेतन आणि काही महिन्यांचा रखडलेला पगार नेमका कोण देणार याबाबत प्रशासनाकडून कोणतेही स्पष्ट उत्तर न मिळाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली याविषयी बहुजन विकास आघाडीने या आंदोलनाला पाठिंबा दिला असून प्रशासनाने कर्मचाऱ्यांच्या हक्काचे पैसे नवीन प्रक्रिया राबवू नये अशी मागणी नवनिर्वाचित नगरसेवकांनी केली आम्ही नेहमी कामगारांच्या बाजूने जाणार आहोत सफाई कामगार असतील तर गावात स्वच्छता राहील आरोग्य राहील आणि गावातील रोगराई संपून जाईल जर सफाई कामगार असंतोष असेल तर गाव नेहमी समाधानकारक काम राहणार नाही म्हणून आम्ही नेहमी कर्मचाऱ्यांच्या जा बाजून राहू आता जो नवीन या पद्धतीने जे मुंबईच्या लोकांना ठेका देऊन जे काम करायला लावलेलं ला आहे त्याचा आम्ही निषेध करतो कारण महापौर बसाल आता दहा एक बारा दिवस राहिलेले आहेत अशा वेळेस जरी स्वतःकडे अधिकार काढून घेणं यालाच मी तर नक्षलवादी जी म्हणतो शहरी नक्षलवादी तेहीच प्रकार आहे कुठलंही चांगलं काम करून द्यायचं नाही चांगल्या कामात मी विघ्न आणायचं असा प्रकार चालू आहे म्हणून आम्ही निवडून आलेले सगळे नगरसेवक त्या दृष्टीने बघणार की कर्मचाऱ्यांच्या बाजूने राहणार आणि जे काय कर्मचाऱ्यांच्या फायद्याचं होईल त्याकडेच लक्ष घालणार शहराचा कचरा उचलणारे सफाई कामगार हे एकदम आपला घाम घालून आपल्या परिसरात स्वच्छता दा करतात आणि त्यांच्या त्यांच्या त्यांच्याबद्दल असं जे घाणेडं राजकारण जे काही सत्ताधाऱ्यांनी चालू केलं इकडचे आमदारांनी वगैरे ते आम्ही खपवून घेणार नाही आहोत लक्षात ठेवा कारण ठेकेदार कोणी असू दे परंतु त्याने यांना पूर्ण सुविधा देणं गरजेचं आहे मग मागील ठेकेदार किंवा नवीन ठेकेदार नवीन ठेकेदार नियुक्त करताना आता नवीन बॉडी आहे त्यांना विचारात घेणं गरजेचं होतं आम्ही लवकरच कमिशनरची आज दुपारी बारा वाजे मिटिंग घेऊन या संदर्भात योग्य तो निर्णय कसा घेता येईल आणि ठेकेदार जे कोणी आहेत त्यांना देखील आमच्यासमोर बोलून यांना जे, जे काही सुविधा मागील ठेकेदार असो की नवीन असो त्या दोन्ही ठेकेदारांनी संकनमत करून पुढील निर्णय घेऊ रातोरात काय राजकारण आहे याच्याबद्दल आता तुम्ही वर्षभरात काय राजकारण सुरू आहे तुम्ही संपूर्ण तालुक्यात बघितलेलं आहे प्रत्येक गोष्टीत राजकारण सुरू आहे मग आपल्या प्रत्येक कामगारांबद्दल बोला किंवा आपल्या इतर तर सगळ्या ज्या महापालिकेच्या नवीन नवीन सगळ्या योजना बोला किंवा सगळ्या मॅरेथॉन बोला किंवा इतर तर काही सुविधा ज्या महापालक आपले कार्यक्रम राबवते त्या प्रत्येक गोष्टीत राजकारण केलं दुसरं काही काम केलेलं नाही आता संपामुळे वसई पूर्व आणि पश्चिम भागातील रस्ते सफाई घरोघरी जाऊन कचरा संकलन करणे आणि गटार सफाईची कामे पूर्णतः ठप्प झाली आहेत कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर शहरात कचऱ्याचे साम्राज्य निर्माण होण्याची शक्यता असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याचे चिन्ह ची आहे आता प्रशासन यावर तोडगा काढण्यासाठी काय पाऊल उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे